ताई, नाव सांगा तुमचं.
उषाबाई अशोक पवार बोलते.
जोरात बोल.
सोयगाव इथे 107 गट नंबर आहे. तिथं आमचे आजोबा पजोबा म्हणजे ते वारस आहेत आणि त्यांचे वारस आम्ही आहेत. तर 70 वर्षापासून हे राहतात, हे इथं राहतातच आणि ते अचानक येऊन त्यांनी घरदारं तोडून टाकले. आम्ही त्यांना बोलायला गेलो तर त्यांनी सांगितलं की आमच्याकडं सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. गडकरी मॅडमांनी जे पोलीस प्रशासन पाठवलं होतं ते सांगायचे की सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, आमचं काम आम्हाला करू द्या आणि तुम्ही काही बोलू नका. तर आम्ही असं बोलायला गेलो तर त्यांनी माझ्या मामी भावाला आधी घेऊन गेले आणि त्याच्यानंतर त्याच्या बाईला आणि मला पण बोलून घेतलं. आम्हाला तिघांना तिथं 2 ते 3 तास म्हणजे 5-6 तास बसून ठेवलं त्यांनी आणि त्याच्यानंतर सोडून दिलं. म्हणजे बऱ्याच वर्षापासून म्हणजे ते हे गायकवाड जे आहेत, गायकवाड वारीस आहेत, तर हे सोनवणे, ठाकरे, हे बाकीचे इतर कुळी कस काय आले त्याच्यात, त्यांनी खरेदी कस काय करून दिली, हेच आम्हाला म्हणायचं आहे. गायकवाडांचा हक्क आहे तो गायकवाडांनाच मिळायला पाहिजे आणि ज्यांनी आमचे घरदारं तोडले त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. त्यांनी स्वतः उभं राहून आमचे घरदारं तोडले आणि स्वतः गडकरी मॅडमांनीच हे त्यांना उभं राहून आणि घरदारं तोडायला लावले. एवढा अधिकार त्यांच्याकडे होता. सुप्रीम कोर्टाचा आदेश सांगून खोटं नाटं बोलून त्यांनी जर आमचे घर तोडले आहेत, पण ते कुठलाही सुप्रीम कोर्टाचा आदेश नव्हताच त्यांच्याकडं, तरीसुद्धा त्यांनी एवढी दादागिरी करून हे घरदारं तोडून टाकले. घरदारं ज्यांनी तोडले आहेत तो काय आसाराम चोरडिया आणि प्रशांत पाटील यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आता आम्ही एवढे दोनदा तीनदा मोर्चा काढला, आंदोलन केलं, तरीसुद्धा त्यांच्यावर काही कारवाई झाली नाही. त्यांच्यावर जर कारवाई नाही झाली तर आम्ही परत मोर्चा काढू आणि जाणार आहे आम्ही तिथं.
थोडासा क्रॉस मग घे ना, ते सूर्य चमके ना थोडं जवळ. नमस्कार, मी शेखर दादा पगार. मालेगाव शहरातील गट नंबर 107मध्ये 70 वर्षापासून जंगलू गायकवाड आणि त्यांचे सगळे लोक इथे राहत होते आणि ही जमीन खरं पाहायला गेलं तर खरे वारस हेच लोक आहेत. परंतु काही दिवसापूर्वी अचानक यांच्या घरावर हल्ला करण्यात आला, यांचे घरं तोडण्यात आले आणि ज्यावेळेस यांनी त्यांना हटकलं की आमचे घरं का तोडतायत, तर समोरच्यांनी डायरेक्ट सांगितलं की आमच्याकडे सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. त्याच्यानंतर हे जे आदिवासी लोक आज सांगतायत की कॅम्प पोलीस स्टेशनच्या ज्या काही अधिकारी आहेत, गडकरी मॅडम, यांनी स्पष्ट सांगितलं की त्या प्रशांत पाटील आणि सुभाष चोरडियाकडे सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, तो आदेश आमच्याकडे पण आहे, त्याच्यामुळे तुम्ही इथून निघून जा. त्यांना तुम्हाला इथून हे जमीन खाली करण्यासाठी, घर खाली करण्यासाठी ही सगळी जबाबदारी माझी बा, अशा लोकांना सांगण्यात आलं. आणि उलट ह्याच लोकांना जेलमध्ये ठेवण्यात आलं. म्हणजे पुरुषांना तर ठेवलं ठेवलं, आदिवासी महिलांनासुद्धा गडकरी मॅडम तिथे 5 तास बसून ठेवले. एवढा मोठा अन्याय होत असताना कुठलीही सामाजिक संघटना आणि राजकीय नेता आज पुढे यायला तयार नाही. आणि ज्यावेळेस जंगलू गायकवाड आणि उषाताई यांनी माहितीच्या अधिकारामध्ये माहिती घेतली की तुम्ही कोणत्या आधारे आम्हाला सांगितले की सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, जर सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे तर आम्हाला दाखवा. आज माहितीच्या अधिकारामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की असा कुठलाही सुप्रीम कोर्टाचा आदेश नाही. असं कोण सांगते? कॅम्प पोलीस स्टेशन सांगते. आज गडकरी मॅडम इथं नाही, त्यांची बदली झाली आहे, परंतु कॅम्प पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि सन्माननीय गुंजाळ साहेब यांचीसुद्धा तिथं सही आहे. म्हणजे एकीकडे पोलीस प्रशासन आणि भूमाफियांनी एकत्र येऊन यांची घरं पाडली, यांना मारहाण झाली. आज जवळजवळ 1 महिना उलटत आला तरीसुद्धा गुन्हा दाखल झालेला नाही समोरच्यांवर. म्हणजे उद्या जर कधी या लोकांना तुम्ही जर कधी शासन केलं नाही आणि यांना कधी जर तुम्ही बंधन आणले नाहीत तर उद्या या मालेगाव शहरामध्ये कोणीही उठेल आणि सांगेल की ही जमीन आमची आहे, हा प्लॉट आमचा आहे आणि आमच्याकडे सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे आणि त्यांना मारझोड करून तिथून काढण्यात येईल. म्हणजे ही गुंडांची आणि भूमाफियांची एक प्रकारे दादागिरी वाढून जाईल. त्याच्यामुळे यांच्यावर कुठेतरी वचक बसला पाहिजे. आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर आदिवासींना तिथं येऊन मारलं जातं, त्यांचे घरं तोडले जातात आणि पोलीस प्रशासन बघ्याची भूमिका घेते आणि गडकरी मॅडम स्पष्ट सांगतात कॅम्प पोलीस स्टेशनच्या की आमच्याकडे सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. हा बघा, त्यांच्या हा जो माहितीचा अधिकार याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे कॅम्प पोलीस स्टेशनने की आमच्याकडे कुठलाही सुप्रीम कोर्टाचा आदेश नाही. मग जर तुमच्याकडे सुप्रीम कोर्टाचा आदेश नव्हता मग तुम्ही हे घरं तोडणाऱ्यांना का थांबवलं नाही? तुमच्यासमोर जे आदिवासींचे घरं तोडले गेली, तुमच्यासमोर जे आदिवासींना मारहाण करण्यात आली, मग यांची नुकसान भरपाई कोण करून देणार? माझी स्पष्ट मागणी आहे की मालेगाव शहरामध्ये आज कायदा सुव्यवस्था राहिलेला नाही. आज मालेगावमध्ये भूमाफियांवर आणि गुंडांवर कुठल्याही अधिकाऱ्यांची दहशत राहिलेली नाही. आत्ता जे काही नवीन अधिकारी आलेत सिंधू साहेब, ते चांगले आहेत किंवा सूरज गुंजाळ साहेब बी चांगले आहेत, परंतु चांगलं म्हणून चालणार नाही. ह्या ज्या गुंडांनी इथं जो हैदोस घातला, इथं जी दादागिरी केली, ह्या परिसरामध्ये जी दहशत निर्माण केली, ही दहशत मोडून काढल्याशिवाय मालेगाव शहरामध्ये शांतता राहू शकत नाही आणि कायदा सुव्यवस्था राहू शकत नाही. तरी आमची स्पष्ट मागणी आहे, जोपर्यंत या लोकांवर गुन्हे दाखल होत नाही तरी आमचे आंदोलन चालू राहील. येणाऱ्या 17 तारखेला आम्ही बेमुदत बिराड आंदोलन करणार आहोत. कारण आम्ही पण वाट पाहिली, आमच्याकडे एक एक कागद जमा होत आहेत, एक एक पुरावे आमच्याकडे येत आहेत, तसं तसं आम्ही आंदोलनाची तीव्रता वाढवू. जर या लोकांवर गुन्हे दाखल झाले नाही, आदिवासी बांधवांना जर कधी यांची भरपाई मिळाली नाही तर मालेगाव शहरामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडला तर याची सर्वस्वी जबाबदारी कॅम्प पोलीस स्टेशनचे अधिकारी गडकरी मॅडम असतील आणि ज्या लोकांनी घरं तोडले प्रशांत पाटील असतील किंवा सुभाष चोरडिया असतील यांचीसुद्धा जबाबदारी असेल. त्याच्यानंतर यांच्या घरांवर काही रात्री अपरात्री हल्ले झाले, यांच्या जीवितास काही धोका निर्माण झाला, याचीसुद्धा सर्वस्वी जबाबदारी कॅम्प पोलीस स्टेशनचे महिला अधिकारी जे आहेत ते गडकरी मॅडम यांची असेल आणि प्रशांत पाटील आणि सुभाष चोरडिया यांची असेल. जय जवान जय किसान.
मी जंगलू गायकवाड बोलतो आहे. इथं 107 गट नंबरमध्ये राहतो आम्ही. सोयगाव नाशिक, सोयगाव मालेगाव तालुका, नाशिक जिल्हा, असं जे शिवरोडाच्या सामने असं तिथं आमची जमीन आहे. ते त्यांचे आम्ही वारस आहोत. त्याचं सामनेवालांनी खरेदी खुर्दी मारून दिली. ते डायरेक्ट तर मग आम्हाला नोटीस वगैरे काही नाही दिली, कुठली सूचना त्यांना नाही दिली. डायरेक्ट या आल्याबरोबर डायरेक्ट आमच्या घरदारं तोडायला लागले. त्याच्यामुळे आम्ही आडे गेलो. तर कॅम्प पोलीस स्टेशन गडकरी मॅडम ते त्यांनी ते त्यांचे ते पोलीस स्टेशन ते ते आले इथं डायरेक्ट. ते आम्हाला डायरेक्ट म्हणायला लागले का त्यांनी सुप्रीम कोर्टाचा आदेश आणले, त्यांना तुम्ही आडे जाऊ नका, त्यांना त्यांचे कामं करू द्या, नाही तर जर आडे जर गेले तर तुम्हाला सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये टाकण्यात येता येईल, त्याच्यानंतर तुम्हाला नोटिसा देता येईल. त्याच्यानंतर आम्हाला परत त्यांनी पोलीस स्टेशनला घेऊन गेले, 4-5 तास बसून ठेवले. त्याच्यामुळे ते या सामनेवाल्यावरती आसाराम सुभाष आसाराम चोंडिया, परशान गंभीरराव पाटील यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, आम्हाला न्याय भेटायला पाहिजे, यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे. यांनी एवढं आम्हाला बोलून टाकले प्रशांत पाटीलनी का आमच्याकडं मुंबई हायकोर्टाचा आदेश आहे, तुम्हाला जे करायचं असेल ते करा. जातीवादीसुद्धा करून टाकले त्यांनी. तुम्ही भिल आहात तुम्ही, तुमच्याने जे होईल ते करा, माझ्याकडं सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, मला काही घेणं देणं नाही, मला फक्त माझा ताब्या मिळायला पाहिजे असं त्यांनी ते कॅम्प पोलीस स्टेशनला जाऊन तिथं ते गडकरी मॅडमला सांगितलं. तर तिने सुद्धा आमच्यावरती फार अन्याय केला, आमच्या घरदारं तोडून टाकले. स्वतः ती उभा होती, ती एवढापर्यंत म्हणत आहे की आम्हाला फक्त तुम्हाला इथून काढून त्यांचा ताब्या आम्हाला मिळवून द्यायचा आहे आणि तुम्ही इथून निघून जा. त्याच्यानंतर मी बराचसा 2-3 आडा गेलो, मला दोन टाईम त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवलं. 4 ते 5 तास मला तिथं पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवलं.
त्याच्यामुळे सामनेवाल्या माफियांनी आमचा गैरफायदा उचलला. डायरेक्ट सामनेवाल्या माफी करून दिली. त्याच्यानंतर त्यांनी डायरेक्ट आम्हाला कुठली सूचना ना देताना.